लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मनमाड मालेगाव रोडवरील चोंढी घाटाच्या पायथ्याशी एका अवघड वळणावर भरधाव बसनं कांदे घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला पाठीमागून धडक दिल्यानं झालेल्या भीषण अपघातात ट्रॅक्टर चालक जागीच ठार झालाय. तर बसमधील आठ प्रवासी जखमी झालेले असून या प्रकरणी चांदवड पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार शुक्रवारी सकाळी राज्य परिवहन महामंडळाची मनमाड आगाराची बस मनमाडहून नंदुरबारकडे भरधाव वेगानं जात होती. यावेळी कांदे विक्रीस घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्याच्या ट्रॅक्टरला बसने पाठीमागून जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यात ट्रॅक्टर चालक अजय राघू बिडगर यांचा जागीच मृत्यू झाला. ते बत्तीस वर्षांचे होते. ते मूळचे चांदवड तालुक्यातील कानडगाव येथील रहिवासी आहे. त्यांच्या हातापायाला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर बसमधील आठ प्रवासी देखील या अपघातात जखमी झाले आहे. त्यांना स्थानिकांच्या मदतीनं मालेगावच्या खासगी रुग्णालयात तातडीनं दाखल करण्यात आलंय. या अपघातामुळे काही काळ या मार्गावरील वाहतूक ही ठप्प झालेली होती. घटनेची माहिती मिळताच मनमाडचे आगार प्रमुख विक्रम नागरे, कामगार संघटनेचे अध्यक्ष रवींद्र सांगळे, सचिन बनसोडे आदींनी अपघातस्थळी धाव घेत मदत कार्य तातडीनं सुरू केले. विकी गवळी, nashik news, Chandwad.